एरंडोल तालुक्यातील कासोदा येथील व हल्ली मुक्काम मुंब्रा येथील रहिवाशी डॉक्टर शेख अहमद यांची त्यांच्या आईच्या नावावर असलेली सिटी सर्वे पंधरा चौदा या क्रमांकाची जमीन लहान भावाने उपभूमी अभिलेख कार्यालय एरंडोल यांच्या सहकार्याने खोटे दस्तावेज करून आपल्या नावावर करून घेतली होती त्यानंतर लहान भावाने ती प्रॉपर्टी दुसऱ्या व्यक्तीला विकून टाकली होती हे लक्षात आल्यावर डॉक्टर शेख अहमद यांनी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय जळगाव यांच्याकडे ही खरेदीची नोंद रद्द करण्यासाठी अर्ज केला होता त्यानुसार जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडून सुनावणीचे कामकाज सुरू असताना उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय एरंडोल येथील यांनी ये ती नोंद पूर्वरत केली असल्याची माहिती डॉक्टर शेख अहमद यांनी सांगितली डॉक्टर शेख यांनी सांगितले की जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर मी माझ्या परिवारासह आमरण उपोषणाला बसणार आणि जर का मला आणि माझ्या परिवाराला काही झाले तर याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहणार आहे नेमकी काय म्हणाले डॉक्टर शेख अहमद बघूया सुनील भोडे साक्षीदार न्यूज जळगाव मी डॉक्टर शेख अहमद एरंडोल जिल्हा जळगाव हल्ली मुकाम मुमरा ठाणा साहेब मग माझी शासनाशी आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी एक विनंती आहे की माझ्या आईच्या नावावरती कासुदा या ठिकाणी सिटी सर्वे नंबर पंधरा चौदा हे होता ते सिटी सर्वे नंबर माझ्या लहान भाऊ याने खोट्या दस्तऐवज करून त्याच्या नावावर करून घेतलेला होता त्याच्यानंतर ती सदरची प्रॉपर्टी माझ्या लहान भाऊ याने राजा व्यक्ती यात विकून टाकली आहे त्याच्यानंतर महाशय उपधीक्षक अभिलेख एरनोल यांनी एक त्रुटी काढली होती अकरा तारखेला की बा सदर सिटी सर्वेवरती अपीलची महाशय अधीक्षक यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे तरी तूर्त स्थगिती नोंदची स्थगिती घेता येत नाही ही त्यांच्या वेबसाईटवरती त्रुटी असताना दोन सदर व्यक्तीने नवीन अर्ज केला त्या ठिकाणी बारा नऊला आणि सदर भूमी अभिलेख का कार्यालय एरंडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली त्यांच्याकडे त्यांच्या त्रुटी असताना त्यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली आहे आणि एका प्रकारे म्हणजे मा आमची फसवून गेलेली आहे याच्यामध्ये तर माझी शासनाची विनंती आहे की सदरची नोंद जर मा त्या लोकांनी मला सांगितलं की आम्ही अधीक्षक साहेब यांच्याकडे तुमच्या प्रकरण पाठवलेलं आहे अधीक्षक साहेब आम्हाला आदेश देतील तर आम्ही तवृत्ती ती नोंद रद्द करू तर मी त्यांना सांगितलं था की नोंद तुम्ही केली तर तुम्ही रद्द करा तर ते रद्द करायला तयार नाही तर माझी शासनाची विनंती आहे की सदरची नोंद ही पंधरा दिवसात जर न रद्द केल्यास मी आणि माझे भाऊ आणि माझी बहीण सर्व या अमरणोपोषणाला बसणार आणि आमच्या जीवाला काही कमी जास्त झाला तशी याला सर्व शासन जबाबदार राहील हां एकवीस दहा एकवीस दहाला एक दहा दिवाळीची सुट्टी होती त्या दिवशी महाशय उपधीक्षक गोंबिया कार्यालय एरडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतलेली रात्री आठ वाजता त्या दिवशी लोक पूजन करतात या साहेबांनी कोणती पूजा केली काय केली या नोंद मंजूर करून घेतली त्या दिवशी एकवीस तारखेला सुट्टी होती सदर बाबात मी त्यांना विचारणा केली असती त्यांना सांगितलं आमच्याकडे लॅपटॉप आम्ही कधीही करू शकतो रात्री दोन वाजता पण करतो माझी माननीय अधीक्षक साहेब भूमी अभिलेख मोरे साहेब यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे सदरची सुनावणी अठरा तारखेला त्यांच्याकडे ठेवलेली आहे मी माननीय उपसंचालक नाशिक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे माझे संचालक साहेब आपले साहेब पुन्हा संचालक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे पण माझ्या अर्जाच्या अजूनपर्यंत तीन महिने झाले कोणीही सुनावणी करत नाही माझी शासनाशी आहे नाही आपल्या पत्रकार बंधूंची एक विनंती आहे की बाबा माझा हा मार्ग मार्गी लावा हां ती नोट रद्द करा जे कायदेशीर आहे ते कायद्याचे चौकटीमध्ये बसते ते ते काम करायला मी सांगतो खोटा काम करायला सांगत नाही मी आमरण उपोषण करणार माझ्या भावावर आणि बहिणीला घेऊन आमरण उपोषण करणार आणि माझ्या जीवाला माझ्या भावना माझ्या वय आहे सेवन्टी टू इयर्स आय एम सफरिंग भर डायबिटीज ब्लड प्रेशर आणि मला स्ट्रोक आहे मला मला कमी जास्त झाला तर साचन जबाबदार राहिले आहेत माझे नाव डॉक्टर आहे